महाराष्ट्र राज्यात महापुरानं थैमान घातलंय. ही परिस्थिती बिकट आणि गंभीर बनली आहे. या काळात पूरग्रस्तांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. यामुळे कुरुंदवाडकरांच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्याची भूमिका कुरुंदवाड येथील श्री दत्त मंदिर चिलखी विभाग आणि माऊली महिला संस्थेच्या पुढाकारानं मदत केंद्र केलं असून तरी सर्व नागरिकांनी या मदत केंद्रात मदतीचा हात देऊन माणुसकीचं नातं जपण्याचं आवाहन चिलखी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठवाड्याला महापुराचा विळखा पडला आणि या महापुरात अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. गावागावाला चारही बाजूनं पुराच्या पाण्यानं वेढा घातला आहे आणि गावाला बेटाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. महापुरात मराठवाड्यातील बीड, बार्शी, सोलापूर, उस्मानाबाद या भागाचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यामुळे मराठवाडा पूरग्रस्त कुटुंबाला आपली छोटीशी मदत देऊन पूरग्रस्तांना मायेचा आधार देण्यासाठी आपण सर्वांचं सहकार्य अनमोल आहे. दरम्यान सन दोन हजार पा पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीसची आपली कुरुंदवाड व शिरोळ तालुक्याची परिस्थिती कशी झाली होती हे आपण अनुभवलं आहे. त्यावेळी आपल्याला अनेकांनी मदत केली. मग आता आपण त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मराठवाड्यात महापुरानं हाहाकार माजवला आहे. त्यासाठी आपल्याला जे जमेल ते यथाशक्ती देऊन आपल्याच बांधवांना नैसर्गिक आपत्तीपासून उभं राहण्याची शक्ती देऊया. धान्य, कपडे, इतर गरजेच्या वस्तू आपणास जे शक्य आहे ते आपण देऊन सहकार्य करू. आपण यासाठी तुम्ही कपडे अथवा संसार उपयोगी साहित्य देऊन मदत करू शकता अथवा आम्ही तांदूळ, साखर, डाळी, गहू, आटा, कांदा, लसूण, चटणी, बिस्किट, साबण, टूथपेस्ट, चहापूड, तेल अशा पद्धतीनं किट तयार केली आहेत. साधारण या सर्व किटची पाचशे रुपये किंमत आहे. आपण पैसे न देता त्या पद्धतीनं एक किट तयार करून नव्याण्णव दोनशे वीस चौऱ्याण्णव एकशे अठ्ठ्याऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी तीनशे नऊ सोळा सहाशे एकोणपन्नास किंवा त्र्याऐंशी दोनशे शहाण्णव पंचवीस आठशे सहासष्ट किंवा शहाण्णव दोनशे तीस चौदा सातशे एकोणनव्वद या नंबरवर संपर्क करून आपली मदत देऊ शकता. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.